लोकसभा रणसंग्राम 2019च्या अनुषंगाने आमच्या चाय पे चर्चा या आमच्या विशेष कार्यक्रमात माजी विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील यांच्यासोबत विशेष चर्चा केली आहे आमचे मुंबईचे वरिष्ठ प्रतिनिधी राज वैशंपायन यांनी. पहा आमची ही विशेष मुलाखत.
नमस्कार. लोकसभा रणसंग्राम 2019 मध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आमचा विशेष कार्यक्रम चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत माजी विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील यांच्यासोबत. पाटील साहेब, आपलं स्वागत आहे आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सध्या आपण भाजपमध्ये आहात, बरेच काळ आपण काँग्रेसमध्ये होतात, अचानक भाजप प्रवेश का?
सातत्याने गेले 30 वर्ष ज्यांच्याबरोबर आम्ही दोन हात केले, ज्यांच्याबरोबर आम्ही लढलोय, त्यांच्याबरोबर केलेली युती जी शेतकरी कामगार पक्षाची युती आहे आणि त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाबरोबर rashtravadi, ही युती आम्हाला मान्य नाही आहे. याच्यामध्ये जिल्ह्यातल्या काँग्रेसला कुठल्याही प्रकारचं अस्तित्व शिल्लक राहत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये मग स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी कोणता तरी निर्णय घ्यावा लागतो आणि भाजप हा आम्हाला योग्य पर्याय वाटला आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर ही युती रायगड जिल्हा परिषदेलाच झाली होती, परंतु लोकसभेच्या वेळेसच पक्षप्रवेश का?
रायगड जिल्हा परिषदच्या वेळेला युती झाली होती, परंतु आम्ही युतीमध्ये नव्हतो, आम्ही शिवसेनेबरोबर त्यावेळेला युती केली होती. आणि तसं असताना सुद्धा ज्या ज्या वेळेला विधानसभेची जागा जर शेतकरी कामगार पक्षाला दिली जाईल, लोकसभेची जागा rashtravadi congress पक्षाला दिली गेली, तर मग काँग्रेसच्या हातात काय राहणार? आपण आज maharashtra मध्ये बघतोय की बरीच स्थित्यंतर, बराच संक्रमणाचा काळ चालू आहे. त्याला कारण काय की आज पूर्णपणे rashtravadi congress पक्षाच्या ताब्यामध्ये congress पक्षाची सूत्र गेली आहेत आणि rashtravadi congress पक्ष शेतकरी कामगार पक्षाला आज मोठं करत आहे. आज जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं नामनिशान जे आहे ते पूर्णपणे मिटण्याचं या ठिकाणी षडयंत्र चाललेलं आहे आणि शेतकरी कामगार पक्षाबरोबर आम्ही कदापि युती करू शकत नाही.
एकंदरीत आपण पाहिलं तर शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादीची जी युती आहे ही कामसारू युती आहे का?
गेली अनेक वर्ष सातत्याने rashtravadi congress पक्षाला आणि विशेष करून सर्वप्रथम आम्ही अनिल तटकरे यांना मतदान केलं, त्याच्यानंतर आम्ही सुनील तटकरे यांना मतदान केलं, त्याच्यानंतर आम्ही अनिकेत तटकरे यांना मतदान केलं. पण मतदान झाल्यानंतर तुम्ही कोण आणि आम्ही कोण ही त्यांची भूमिका असते. मतदान झाल्यानंतर कधीही त्यांनी आपल्याला सातत्याने मदत केलेली नाही आहे आणि कदापि करणार पण नाही आहेत. याचा अनुभव लोकसभेनंतर आपल्याला येईलच की congress पक्ष हा फक्त वेळेपुरता वापर करायचा एवढंच त्यांनी congress पक्षाबरोबर सातत्याने केले गेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये congress पक्षाला वेठीस धरून मग पूर्णपणे त्या कार्यकर्त्याला वेठीस धरून निवडणुकीमध्ये त्यांना सोबत आणायचं, त्यांचं काम करून घ्यायचं आणि नंतर त्यांना वाऱ्यावर सोडायचं, एवढीच भूमिका rashtravadi congress पक्षाची आहे.
एकंदरीत rashtravadi congress पार्टी आणि शेतकरी कामगार पक्ष या दोन्ही पक्षाची युती होत असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून रवी पाटलांची काय भूमिका होती?
त्यांनी आक्षेप घेतला नाही का किंवा वरिष्ठ मंडळींनी काँग्रेसच्या त्यांचं ऐकलं नाही का? नेमकं एकंदरीत काय घडलं आतमध्ये?
युती होत असताना rashtravadi congress पक्षाने सांगितलं की तुम्ही यावेळेला तटकरे साहेबांचं काम करा, विधानसभेला धैर्यशील पाटील यांचं काम करा आणि हे काम करणं आम्हाला अमान्य होतं. त्याचं कारण असं आहे की सातत्याने गेले अनेक वर्ष आम्ही rashtravadi congress पक्षाला मदत करतोय, पण rashtravadi congress पक्षाने सातत्याने या ठिकाणी अनिल तटकरेंना उभे करून 2009ला पराभव केलं, आमचा पराभव केला. त्याचबरोबर 2014ला सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तन मन धन झोकून त्या ठिकाणी काम केलं आणि ते काम केल्यानंतर सुद्धा विधानसभेच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची मदत आम्हाला केलेली नाही. आणि मग असे अनेक अनुभव आमच्या पाठीशी असल्याकारणाने आम्ही त्यांना का मतदान करायचं हा सुद्धा एक मोठा प्रश्न आमच्यापुढे आलेला आहे. दुसरी गोष्ट आली शेतकरी कामगार पक्षाची. शेतकरी कामगार पक्ष आणि congress पक्ष हा त्या ठिकाणी पेण विधानसभेमध्ये एकमेकांचा हार्डवेअर शत्रू असा आहे आणि ही शत्रुत्व असताना त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर युती करणं म्हणजे आपलं अस्तित्व संपवणं असाच भाग आहे की ज्यांच्याशी दोन हात केले, ज्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक विभागामध्ये आज अनेक केसेस खटले त्यांच्यावरती चालतात. आज कार्यकर्ते काय सांगणार की तुम्ही नेते मंडळी एक राहणार आणि आम्हाला देशोधडी लावणार, अशा प्रकारचं काम आम्हाला भविष्यामध्ये करायचं नाही. कार्यकर्त्यांच्या मतानुसार आणि कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. भारतीय जनता पक्षामध्ये सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं नेतृत्व आम्हाला भावलेलं आहे. त्यांनी केलेली विकास कामं आणि त्यांच्या वेळेमध्ये झालेलं काम या सर्व गोष्टींवरती आम्ही पूर्णपणे प्रेरित होऊन आम्ही या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे.
एकंदरीत तुम्ही मगाशीच म्हणालात की तुम्ही अनिकेत तटकरेंना मदत केली, परंतु अनिल तटकरेंना उभं करून बंडखोरी करून देखील आपण नंतर पुन्हा अनिकेत तटकरेंना मदत करण्यामागचं कारण काय?
होय, त्याला कारण congress पक्ष. जेव्हा राष्ट्रवादीचं काम करत असतं त्यावेळेला congress पक्ष पूर्णपणे अधीन होतो, परंतु काँग्रेसचं काम करत असतं तेव्हा कधीही rashtravadi काँग्रेसला मदत करत नाही. त्याचंच आज maharashtra मध्ये आपण पाहतोय की हर्षवर्धन पाटलांना आणि बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना मदत केली, पण हर्षवर्धन पाटलांना तिथे त्या ठिकाणी पाडून दत्ता भरणे राष्ट्रवादीचे आमदार तिथे आले. आज हे सगळं बघत असताना rashtravadi काँग्रेसचा फक्त आणि फक्त वापर करून घेते आणि वेळ पडली आणि नंतर काय झालं की काँग्रेसला काहीच त्याचा फायदा मिळत नाही.
पण जिल्ह्यामध्ये congress पक्ष आणि rashtravadi congress पक्ष आहे, पण राष्ट्रवादीची ताकद जास्त आहे का एकंदरीत या चित्रावरून दिसतंय? कारण का rashtravadi congress पार्टी फक्त congress पार्टीचा वापर करून त्या जसं आपण आता म्हणालात, मग congress पक्ष तसं करू शकत नाही, याचा अर्थ rashtravadi काँग्रेसची ताकद जास्त आहे का?
त्याला पण कारण आहेत ना, कारण काँग्रेसच्या मंडळींनीच राष्ट्रवादीचं खच्चीकरण केलेलं आहे. या ठिकाणी जिल्ह्यामध्ये बॅरिस्टर AR Antule साहेब खासदार होते, इथली जागा कमी केली आणि rashtravadi काँग्रेसला दिली गेली. या ठिकाणी श्रीवर्धन मतदारसंघामध्ये बॅरिस्टर अंतुले साहेबांनी या ठिकाणी अनेक वेळेला विधानसभा जिंकलेली होती, ती काढून त्या ठिकाणी rashtravadi congress पक्षाला दिलेली आहे. आणि अशा प्रकारचे ज्या ज्या ठिकाणचं विधानसभेचं अस्तित्व बंद केले काँग्रेसचं. ज्या ज्या ठिकाणी विधानसभा काँग्रेसने लढवली नाही त्या त्या ठिकाणी काँग्रेसचं अस्तित्व संपलंय. म्हणजे काँग्रेसचं संपण्यामागे rashtravadi काँग्रेसच जबाबदार आहे.
congress पक्ष संपत आला म्हणून पाटील साहेबांनी अचानक पक्षप्रवेश केला का?
नाही ना, आता कसं झालंय की एक लक्षात घ्या, मी आता तुम्हाला सांगितलं की श्रीवर्धनची जागा दिली, लोकसभेची जागा गेली, मग तुम्ही उद्या पेणची जागा देणार आणि पुन्हा सांगणार तर congress पक्ष कसा शिल्लक राहणार ना. आज आमच्याबरोबर आम्हाला जी 60,000 62,000 मतं पडलेली आहेत त्यांचं आम्ही नेतृत्व करतोय. त्या लोकांचं शेवटी त्या लोकांच्या भूमिकेकडे पण पाहणं महत्त्वाचं आहे.
एकंदरीत आता पक्षप्रवेश केलात तर काही कार्यकर्ते नाराज आहेत, एकंदरीत जुने कार्यकर्ते आपले, तर मग त्यांच्याकडे आपण कसं पाहताय?
95% कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. टोटल मतदारसंघातले 95% कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. गेल्या महिनाभराच्या कालावधीमध्ये, एक 2 महिन्याच्या कालावधीमध्ये पेण तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या, परंतु congress पक्षाने एक सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेसचा सदस्य म्हणून उभा केला नाही, एक लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर आम्ही सर्व ठिकाणी उभे करून त्यांना निवडून पण आणले. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला निश्चित खात्री आहे की सगळे कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत.
इथला congress पक्ष म्हणजे रवी पाटील अशी एक भूमिका होती, एक लोकांचा असा एक समज होता आणि ते खरं होतं मला असं वाटतंय. मग अचानक आता रवी पाटील काँग्रेसमधून गेल्यामुळे congress इकडे संपली आहे का?
असं म्हणणं चुकीचं होईल. नागोठण्या भागातील किंवा या पेण विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते सर्व नाही नाही, सक्षम नेतृत्व संपलेलं नाही आहे.
एक सक्षम नेतृत्व संपलं आहे का?
सक्षम नेतृत्व संपलं असतं ज्या वेळेला rashtravadi congress आणि शेका पक्षाबरोबर गेलो असतो तर हे नेतृत्व नक्कीच लयास गेलं असतं. परंतु आज आमचं नेतृत्व ह्याच्यासाठीच आहे आणि त्या नेतृत्व उभारण्यासाठीच नाही.
काँग्रेसचं नेतृत्व संपलं आहे का? इथे जो काँग्रेसचा आता एकही लीडर नाही आहे, एकही निर्णायक व्यक्ती नाही आहे काँग्रेसचा, मग सामान्य congress कार्यकर्त्यांनी कोणाकडे पाहायचा हा प्रश्न देखील उभा राहतो.
काँग्रेसचं अस्तित्व संपलंय हे खरं आहे, काँग्रेसचं अस्तित्व संपलंय, पण आता भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
तेच मला विचारायचं आहे तुम्हाला.
आज युतीच्या माध्यमातून सुद्धा आज तुम्ही पाहिलं तर गेल्या वेळची जर मतदानाची टक्केवारी पाहिलीत या ठिकाणची तर जवळपास 62,000 मतं, 60 ते 62,000 मतं ही रविशेठ पाटलांना मिळाली होती. त्या ठिकाणी निवडून येणारे शेका पक्षाच्या आमदारांना 64,000 मतं पडण्यात आली होती आणि शिवसेनेचे किशोरजी जैन यांना 44,000 मतं पडली होती. आज सगळ्या जर मतांची तुम्ही बेरीज पाहिली तर या नवीन मतदारसंघामध्ये पुन्हा रविशेठ पाटील हेच या भागाचे आमदार असतील हे निश्चित या ठिकाणी सांगू इच्छितो.
म्हणजे आज आमच्या कार्यक्रमामध्ये आपण एक ठोस असा निर्णय सांगताय की भविष्याचे आमदार रवी पाटील असतील भाजप आणि सेना युतीचे अधिकृत.
होय होय,
एकंदरीत आपण पुन्हा लोकसभेकडे येऊया. लोकसभेमध्ये आनंद गीतेला निवडून आणण्यासाठी आपले काय प्रयत्न असतील? कारण का जनतेचा प्रश्न आहे की गेली 2 टर्म काही विकास काम झालेलं नाही आहे, त्यामुळे निवडून आणणं किती जिकरीचं ठरेल?
हा लोकसभेचा विषय आहे आणि लोकसभेला या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो काही आज पाहतोय आपण की देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, देशातील विकास कामांचा प्रश्न आहे आणि मूळ प्रश्न आहे की गेले 5 वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार हा झालेला नाही. आणि या सगळ्या गोष्टींना अनुसरून आज नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात मजबूत करायचे असतील तर आम्हाला गीते साहेबांना निवडून द्यायचं आहे. दुसरी बाब आहे याच्यामध्ये की गीते साहेबांनी काम केलं नाही असं म्हटलं जातं, परंतु ते साफ चुकीचं आहे. गीते साहेबांच्याचमुळे आज पेण ते पनवेल लोकल ट्रेन चालू झालेली आहे. गीते साहेबांच्याचमुळे पेण ते अलिबाग, पेण ते रोहा ही लोकल ट्रेन चालू झालेली आहे. त्यांच्या माध्यमातून कामं खूप झालेली आहेत, परंतु त्या कामांना प्रसिद्धी देण्यात आलेली नाही आहे, एवढंच त्याच्यामध्ये आहे, बाकी कामं झालेली आहेत.
म्हणजे निष्कलंक खासदार आहेत म्हणून त्यांना निवडून देणं अपेक्षित आहे.
होय, त्यांच्यावर कुठलाही डाग नाही, त्यांचे कोणतेही नातेवाईक कुठल्याही पदावर नाहीत. गीते साहेब हे एकटेच या राजकारणामध्ये आहेत आणि पलीकडची बाजू पाहिली तर तुम्ही सगळं जाणताय, त्याच्याबद्दल न बोललेलं चांगलं आहे.
पाटील साहेब, जर आपण पाहिलं तर स्वार्थापोटी राजकारण आणि स्वार्थापोटी युती आम्हाला वारंवार या जिल्हाभरामध्ये दिसते. त्याच पद्धतीमध्ये पेणमध्ये देखील असाच एक प्रकार घडला होता. congress एकतर्फी होता आणि सर्व पक्ष एकत्र होते. तो प्रकार नेमका काय होता?
पेण नगरपालिकेची निवडणूक लागली होती आणि त्या पेण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा प्रतिनिधित्व आम्ही त्या ठिकाणी करत होतो, परंतु पेण नगरपालिकेमध्ये जे धर्मनिरपेक्षता आणि या सगळ्या गोष्टीवरती बोलतात त्या सगळ्या मंडळींनी म्हणजे सुनील तटकरे, जयंत पाटील, धैर्यशील पाटील यांनी त्या ठिकाणी भाजप, भारतीय जनता पक्ष, rashtravadi आणि शेका पक्ष यांची युती केली होती आणि युतीमध्ये त्यांचं सगळं पूर्णपणे गणित झालं होतं. त्यावेळेला congress एकाकी पडली होती. congress ही स्वतंत्र निवडणूक लढवली पण आणि जिंकली पण, आणि एक फार मोठ्या फरकाने 2,500 ते 3,000 मतांनी आमचा नगराध्यक्ष निवडून आला. त्या ठिकाणी आमचे 11 ते 12 नगरसेवक निवडून आले. हे सर्व होत असताना एकच गोष्ट लक्षात येते की rashtravadi congress पण शेका पक्ष कुठल्याही परिस्थितीत रविशेठ पाटील यांना संपले पाहिजेत, म्हणून मग कुठल्याही पक्षाचा आधार घेऊन त्यांना संपवण्यासाठी रचलेला षडयंत्र होता आणि भविष्यात सुद्धा हाच षडयंत्र चालू राहील, म्हणून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा घेतलेला आहे.
मला थेट तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. ग्रासरूट लेवलचा कार्यकर्ता, मातीतला कार्यकर्ता, या कार्यकर्त्याशी वरिष्ठ एसी मध्ये बसणाऱ्या नेत्याला काही देणं घेणं नसतं. एकंदरीत चित्र मला दिसतंय का या ठिकाणी?
काही घेणं देणं नसतं. ग्रामपंचायतची लेवलच्या निवडणुका यांच्यामध्ये जो नेता त्यांना सहकार्य करतो, पोलीस स्टेशन असतील, तहसील ऑफिस असतील, या ठिकाणी कलेक्टर ऑफिसेस असतील, त्यांना इतर त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होणं, या सगळ्या गोष्टीमध्ये जो नेता त्यांच्याजवळ असतो त्या नेत्याच्या जवळ माणसं असतात. आज पक्षापेक्षा नेत्यांवरती निष्ठाही वाढलेली आहे. त्याप्रमाणेच जिथे नेता असेल तिथेच जनता राहते, हेच यामागचं खरं गमक आहे.
धन्यवाद आपण सविस्तर आमच्या चर्चा केल्याबद्दल. या ठिकाणी एकच प्रेरित होत आहे की AC मध्ये बसणारा एक नेता आणि ग्रासरूट लेवलचा नेता, नेमकी लोकशाही कोणाला जास्त कळते, हाच प्रश्न या ठिकाणी अनुत्तर राहतो. म्हणजेच याकूब सैद, राज वैशंपायन, रायगड.